ऑल केला का?
सगळं केलं. जय भीम नमो बुद्धाय दादा, खूप दिवसांनी लाईव्ह आले. आता बोलायचं आता मग तेवढंच बोलून ठेवू नको.
जय भीम नमो बुद्धाय सगळ्यांना. लाईव्हला या. आवाज बारीक करत परीला बाहेर तिथे चॉकलेट द्या तिला. लाईव्ह या लवकर सगळेजण. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? लाईव्ह या लवकर सगळेजण. काय करताय? कसे आहेत सगळेजण? तिथे बस, तिथे बस. काय नागपूर. लक्ष्मण दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनल वरती स्वागत आहे दादा. कुठून बोलताय? ए शांत बस ग. झालं.
जय भीम म्हणतो. जय भीम.
हा, लाईव्ह या लवकर सगळेजण. लक्ष्मण दादा कुठून बोलताय तुम्ही?
आपल्या आजी आहे का?
दत्तात्रय कापशे दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनल वरती स्वागत आहे दादा तुमचं पण. कुठून बोलताय दादा?
दादा नवगिरे, दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनलवरती स्वागत आहे. कुठून बोलताय दादा तुम्ही पण? तुम्हाला लाईक केले आहे बरं का तुम्ही. ओके दत्तात्रय दादा, धन्यवाद बरं का लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ पण बघा. शॉर्ट व्हिडिओ आहेत माझे आणि लॉंग व्हिडिओ पण टाकले आहे. दादा सो गोराट, जय भीम नमो बुद्धाय दादा. दादा नव नवगिरे, जय लहुजी ताई, जय लहुजी, जय भीम दादा, नमो बुद्धाय. चॅनलवरती स्वागत आहे दादा तुमचं पण. आणि कुठून बोलताय ते पण सांगा, म्हणजे मला पण समजेल आमचे दादा कुठून बोलतायत सगळे. आणि नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असलात तर. आणि व्हिडिओ पण बघा, शॉर्ट व्हिडिओ आहेत. ताई मी तुम्हाला सपोर्ट केला केलेला आहे की. हो का दादा, धन्यवाद केल्याबद्दल दादा. आणि व्हिडिओ पण बघा माझे. श्रावणी शांत बस ग. तर दत्तात्रय दादा कुठून बोलताय तुम्ही? जय भीम नमो बुद्धाय दादा, चॅनलवरती स्वागत आहे. एलेक्स, जय भीम दीदी, कैसे हो? मैं ठीक हूँ भाई, आप कैसे हो? कहाँ से बात कर रहे हो भाई? जय भीम आपको भी. संकेत साल्वे, संकेत दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनलवरती स्वागत आहे. संकेत दादा कुठून बोलताय? एलेक्स दादा आप किधर से हो? मैं लातूर से हूँ भाई, आप कहाँ से हो? शांत बस. अगर चैनल पे नए हैं तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिए चैनल को और वीडियो भी देख लीजिए. शेख आमीन, जय भीम नमो बुद्धाय. आमीन दादा कुठून बोलता? बाप रे, आप तो बहुत दूर से हो दीदी. आप किधर से हो एलेक्स भाई?
हम्म, झोप. राज गायकवाड, जय भीम नमो बुद्धाय. राज दादा कुठून बोलताय? ठाणेमध्ये राहते का? नाही दादा, मी लातूरकडले आहे. सरकार, जय भीम नमो बुद्धाय. वहिनी साहेब, जय भीम नमो बुद्धाय. सरकार दादा, तुमचं नाव काय आहे? मैं लद्दाख से हूँ जी. शेख आमीन, जय भीम नमो बुद्धाय. आमीन भाई. हा का? सगळ्यांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. प्रदीप गायकवाड, प्रदीप दादा जय भीम नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र. प्रदीप दादा चॅनल वरती स्वागत आहे दादा तुमचं पण. कुठून बोलताय प्रदीप दादा? हा कर कर. दिनकर मुंडे, दिनकर दादा जय भीम नमो बुद्धाय. ताई लातूरमध्ये कोणतं गाव आहे? तर दिनकर दादा खरुशाची आहे मी, लातूर जिल्हा आहे. आप किस टाइम से किस टाइम लाइव आती हो? मैं रात को आठ बजे आती हूँ लाईव्ह. प्रदीप दादा बीडवरून आहेत का? तर स्वागत आहे दादा पुन्हा एकदा. नवीन असला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बापूराव जय भीम नमो बुद्धाय. दादा चॅनलवरती स्वागत आहे. कुठून बोलताय दादा? तर सगळ्यांनी नवीन असलात तर चॅनलवरती नक्कीच सपोर्ट करा चॅनलला. शेख आमीन दादा कुठून बोलताय? बापूराव दादा जय भीम तुम्हाला पण. लाईक अँड सबस्क्राईब कर लिया है, जय भीम. धन्यवाद एलेक्स भाई. वीडियो भी देख लीजिए. खरोसा म्हणलात का गाव? हो, खरोशाचे आहे दिनकर दादा मी. तुम्ही कुठून बोलताय? हा स्वयंपाक करला करा. लाईव्ह या लवकर लवकर सगळेजण. तर मी रोज लाईव्ह येणार आहे. मागे येत होते पण गावाला गेल्यामुळं मी लाईव्ह बंद होता थोडे दिवस. रोज येते मी लाईव्हला. तर आज चालू केले लाईव्ह, तर आजपासून रोज येणार आहे रात्री आठ वाजता लाईव्ह मी. हो ग हो ग. दिनकर दादा तालुका कोणता येतो? तर तालुका औसा आहे दादा.
स्वयंपाक करायला लागली मम्मा. करा करा. लाईव्ह या लवकर. करा.
मम्मी, मला बघ, तू व्हिडिओ कॉल का मला दे बघ मोबाईल मला माझं बघायचं.
हां. बोलतायत भैया की दीदी? तर दीदी आहे. लाईव्ह या लवकर. काय ग? हां, कल ग बाई. दीदी चलता हूँ, खाना खा कर आता हूँ. ओके ओके एलेक्स भाई. हां, कर कर. लाईव्ह या लवकर लवकर.
Baba, Baba, ya ya papa. Papa kayak mama. Papa.
Hello hi, नमो बुद्धाय, जय भीम. मैं राजस्थान से गुड्डू मेघवाल, आप कहाँ से हैं? तो भाई मैं लातूर से हूँ. चैनल पे स्वागत है गुड्डू भाई आपका. चैनल पे नहीं है तो सपोर्ट कीजिए चैनल को. नागेश सोनकांबळे दादा, जय भीम, नमो बुद्धाय. नागेश दादा, चॅनलवरती स्वागत आहे. कुठून बोलताय? संदीप दादा, जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं पण स्वागत आहे. झालं का जेवण? नाही दादा, अजून जेवण दहा वाजता असते. तुमचं झालं का? पाऊस आहे का? हो दादा, पाऊस होता, दिवसभर आहेच पाऊस, आता सध्याला बंद आहे. तर संदीप दादा कुठून बोलताय? श्राम परी शांत बस, परी शांत बस, तिथं झोप. तुला झाला मोबाईल देते म्हणजे झोप. मोबाईल देते म्हणजे झाल्या बस.
लाईव्ह या लवकर. श्रावणी शांत बस. लाईव्हला या लवकर. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? काय करता तुम्ही? तर काय नाही संकेत दादा, लाईव्ह चालू आहे. एनिमी बिबस जय भीम नमो बुद्धाय दादा, चॅनलवरती स्वागत आहे. काळजी घ्या पावसा पाण्याचं. हो दादा, कुठून बोलताय संदीप दादा? शांत बस बरं श्रावणी. तर सध्याला तर सगळीकडेच पाऊस आहे, थंडगार वातावरण आहे. हो हां हां स्वयंपाक करला रे मामा. तसं ठेवू नको परी, घाण होते, मुंग्या लागतात. हम्म छी छी. हां हम्म. हं. जय भीम एनिमी जय भीम नमो बुद्धाय दादा, तुम्हाला पण.
चार, पाच,
कुठून बोलताय?
सात, आठ, नऊ, दहा, दोन,
हम्म.
तीन, तीन,
संदीप दादा कुठून आहे तुम्ही? तर मी लातूरकडली आहे संदीप दादा, तुम्ही कुठून बोलताय? ए परी मारल तिनं. ए ए ए शांत बस. परी परी हात काढ. ए श्रावणी. पुणे पुणे क्या पुणे.
ए परी मारलं गं. लाईव्ह या लवकर लवकर सगळेजण. हो ग. ए परी मार, शांत बस बरं. हा, स्वयंपाक कर लागली मम्मा. आनंद दादा जय भीम नमो बुद्धाय. So simple look, so beautiful ma'am. धन्यवाद आनंद दादा. कुठून बोलताय? या जेवण करायला मॅडम. ओके दादा, करा करा जेवण. काय बनवले आता आज जेवायला वहिनीने? ए शांत. नितीन दादा जय भीम नमो बुद्धाय. चॅनलवरती स्वागत आहे नितीन दादा. काय करताय? जेवण वगैरे झालं का? लाईव्ह या लवकर लवकर सगळेजण. काय करताय मग? सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का नाही? पैलवान खबर पावर जय भीम नमो बुद्धाय. दादा चॅनलवरती स्वागत आहे. परी लागेल बरं ग, बस शांत बस. स्वयंपाक करतोस तो? लाईव्ह या लवकर. काय करताय सगळेजण? प्रकाश राणे. आनंद दादा कुठून बोलताय तुम्ही?
स्वयंपाक करलेली मम्मा.
काय करायचं?
श्रावणी शांत बस. लाईव्ह या लवकर. ए परी परी लाईव्ह या लवकर. ए अश्विन अश्विन दादा जय भीम नमो बुद्धाय. चॅनलवरती स्वागत आहे. बबन बिल्लो बिलेरा भालेराव जय भीम नमो बुद्धाय. बबन दादा चॅनलवरती स्वागत आहे तुमचं पण. कुठून बोलताय? अश्विन भाई आपकी भाषा समझ में नहीं आ रही है. अजय कांबळे दादा चॅनलवरती स्वागत आहे. अजय दादा जय भीम नमो बुद्धाय. कुठून बोलताय अजय दादा? बबन दादा धन्यवाद सपोर्ट कमेंटसाठी.
तुला तुला म्हणलो का तुला धोका खेळतो.
चपाती करायला तुला.
चल, मी चपाती करतो.
प्रकाश दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनलवरती स्वागत आहे तुमचं पण.
चपाती करायचं.
मोय बाई अजय दादा सांगलीवरून आहेत का?
हम्म.
काय?
बटन लावायचे तर. लाईव्ह या लवकर सगळेजण. जेवण वगैरे झालं का?
काय बाळा? इकडे चला, हे आण इकडं. गर्दी.
दिनेश कुमार भाई जय भीम नमो बुद्धाय. बहुत साधुवाद. जय भीम नमो बुद्धाय चैनल पे स्वागत है आपका. कहाँ से बात कर रहे हो दिनेश भाई? अगर चैनल पे नहीं है तो लाइक शेयर सब्सक्राइब कीजिए चैनल को और वीडियो भी देख लीजिए. शॉर्ट वीडियो है मेरे और लॉन्ग वीडियो भी है. लाईव्ह या लवकर लवकर सगळेजण. जेवण वगैरे केलात का सगळे?
मोबाईल मम्माकडे.
जिल्हा अलीगढ़.
पाण्याला दुखते पाणी
दिनेश कुमार भाई आप कहाँ से हो? मैं लातूर से हूँ भाई.
पाण्याला लागते पाणी घेऊन ते
राज दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनल वरती स्वागत आहे दादा. कुठून आहात? तर मी लातूरकडली आहे दादा. तुम्ही कुठून आहात? जा दरे
काय लागते तुला का तुला गावाला नेते.
दरे नको इकडे.
माझ्या कपडे घ्या, चौकी घ्या, माझ्या मध्ये खाऊ
राजकुमार दादा जय भीम नमो बुद्धाय चॅनल वरती स्वागत आहे तुमचं पण. कुठून बोलताय?
खाऊ द्या. आणि तू करायला लागते. खा खा तू खा तू खा.
तिने पाणी सांगितलं पुन्हा गग पुन्हा धरा धरा.
सृष्टी सृष्टीची दुनिया, जय भीम नमो बुद्धाय. चॅनलवरती स्वागत आहे. कुठून बोलताय दादा?
राहू दे. लाईव्ह.
तर सगळ्यांना जय भीम नमो बुद्धाय पुन्हा एकदा. तर मी उद्या लाईव्ह येणार आहे आठ वाजता. व्हिडिओ कशाची?